दूध खराब झालं तर त्याचं आता मी पनीर बनवलेलं आहे आणि ह्या पनीरचं मी काहीतरी बनवेन. दरवेळेला मी वाया घालवायची मला आवडायचंच नाही, पण आता काहीतरी बनवेन त्याचं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आनंदात? आम्ही पण आनंदात. आज मी तुम्हाला गुलाबजाम करून दाखवणार आहे. आज काहीतरी गोड करायचं आहे म्हणून गोड करते. खरं सांगायचं झालं तर मी दोन टाईम अर्धा अर्धा लिटर दूध आणलं आणि ते माझं खराब झालं. मग काय करायचं म्हटलं, आता पनीर तयार तर झालेलं आहे, ऑलरेडी गाळून घेतलं यातलं पाणी. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे. एक लिटर दुधापासून दोनशे ग्रॅम पनीर आपल्याला भेटतं. म्हणजे चांगलं तुम्ही मिक्सरला पण लावून घेऊ शकता, पण असं थोडं मॅश करून घ्यायचं हातानेच, चांगलं एकजीव करून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला गोळे तयार करता येतील या पद्धतीने करून घ्यायचं. पनीरमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे. हा एकदम छोटा चमचा आहे म्हणून मी दोन चमचे घालणार आहे. पोहे खातो आपण ते, तो एक चमचा, हा तुम्ही बघू शकता एकदम छोटा आहे म्हणून मी दोन चमचे घातले. एकच चमचा घालायचा, घालायची साखर आणि सगळं हे मॅश करून घ्यायचं. थोडं बेकिंग सोडा आणि सोडा घालायचा, बेकिंग पावडर आणि खायचा सोडा असतो ना तो घालायचा. खायचा सोडा एक चिमूट घालायचा आणि बेकिंग सोडा बेकिंग पावडर पाव चमचा घालायचे. तोपर्यंत आपल्याला हे गोळे तयार होईपर्यंत जरा थोडं मॅश करायचं आहे पनीर. तोपर्यंत आपण पाक तयार करायला ठेवूया. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने पाणी घ्यायचं आहे आपल्याला. जेवढी साखर तेवढंच पाणी घालायचं आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आहे साखर विरघळेपर्यंत. आणि हे पनीर आता आपल्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पावडर आणि सोडा घातलेला आहे ना ते. तुम्हाला जर मिक्सरला लावायचं असलं तर मिक्सरला पण लावून घेऊ शकता. चांगलं एकजीव होईपर्यंत त्याला मॅश करायचं. हाताने केल्यावर जास्त चांगलं होतं, मिक्सरला जास्त चिटकून जातं म्हणून मिक्सरला नको वाटतं करायला, पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मैदा पाहिजे असेल तर तुम्ही मैदा पण घालू शकता. मी ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे.
चांगलं मी मॅश करून घेतलेलं आहे पनीर, तुम्ही बघू शकता. आणि पातळ झालं आहे, जसं जसं आपण मॅश करू ना तसं पातळ होत जातंय, खूप पातळ झालं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल मैदा, मी आता गहू घालते, गहू नाही गव्हाचं पीठ घालते, रवा घालते दोन चमचे. आणि आता लागेल तसं गव्हाचं पीठ आहे हे, लागेल तसं त्यात मिक्स करायचं. जेवढं लागेल ना आपल्याला गोळे करता येतील इतपत घट्ट झालं ना की मग तेवढं हे करायचं, घट्ट झालं की बंद करायचं, पीठ घालायचं. जेवढं बसेल ना त्याच्यामध्ये तेवढं पीठ घालायचं आहे आपल्याला, की जेणेकरून आपल्याला गोळे तयार करता आले पाहिजे. अजून पीठ लागतं त्यामुळे मी अजून पीठ घेते थोडंसं, थोडं थोडंच घ्यायचं, जसं लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं आणि गोळा तयार करायचा असा, जसं की आपण पीठ कसं भिजवतो त्याप्रमाणे. हे पनीर आहे त्यामुळे असं गोळा व्हायला जास्त त्रास नाही होत, पटकन होऊन जातो. तुम्ही बघू शकता माझा आता लगेचच गोळा तयार झालेला आहे. मला वाटतं अर्धीच वाटी पीठ ह्याच्यामध्ये गव्हाचं बसलेलं आहे. थोडासा तुपाचा हात घेऊन थोडं मळून घेते मी. इकडे साखर विरघळ विगर विरघळण्यासाठी थोडं हलवून घ्यायचं चमच्याने, मंद गॅसवरच विरघळून द्यायची, कारण आपलं हे काम होईपर्यंत साखर विरघळतेच. मी या पिठामध्ये आणखीन एक तुपाचा चमचा घालून चांगलं मळून घेतलंय, की जेणेकरून असे तडा जातात ना, बारीक बारीक रेषा येतात गोळ्यांवर किंवा गोळे असे तडकल्यासारखे दिसतात, तसे नाही दिसायला पाहिजेत, एकदम प्लेन गोल दिसायला पाहिजेत. म्हणून मी परत एक चमचा तुपाचा घातलेला आहे आणि चांगलं मळून घेतलंय. तुम्ही बघू शकता आता मी गोळा तयार करते. तुम्हाला ज्या आकार ज्या आकाराचे गोळे पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही करू शकता. किती छान गोळा तयार झाला, प्लेन झाला एकदम. असे मी आता सगळे करून घेते. इकडे साखरेचा पाक पण तयार झालेला आहे. छोटे छोटे गोल गोल गोळे करून घ्यायचे आणि एकदम पटकन येतात करायला. परत एक चमचा तूप घातलं ना त्यामुळे एकदम सॉफ्ट झालं. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालं. जर तुम्हाला पाच मिनिटं झाकून ठेवायचं असलं तर वरून ओला कपडा ठेवायचा, ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं. इकडे तेल पण तापायला ठेवलेलं आहे मी. असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. किती पटपट पटपट होत आहे.
अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेते. सगळे गोळे तयार करून झालेत, किती छान झालेत आणि पटकन झाले, करायला मला त्रासच नाही झाला, पटपट पटपट झाले. इकडे तेल पण गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम नाही करायचंय गुलाबजाम तळताना आणि गॅस कमी स्लो गॅसवरच तळायचे गुलाबजाम. इकडे साखरेचा पाक पण तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये वेलच्या घालते. वेलच्यांचे तोंड मी जरा उघडते आणि घालते. तुम्हाला पाहिजे तर थोडं ओबडधोबड कुटून पण घेऊ शकता खलबत्त्यात. तेल तापलंय का त्यासाठी मी थोडंसं हे टाकून बघते गुलाबजामचं. वरती आलं की समजायचं बघा तापलंय तेल, एकदम परफेक्ट तेल झालेलं आहे गुलाबजाम तळण्यासाठी. किती छान कलर आलाय. स्लो गॅसवरच तळून घ्यायचे कारण त्यांना लगेचच कलर येतो. कसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचेत आपल्याला. गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम आहेत हे. चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता यांना यांना आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे. दुसरे पण तळून झालेले आहेत. वारा आला, गॅसच विझला माझा. आता एक मिनिट गॅस चालू करते. आता थोडे शिल्लक होते ते पण तळून घेते. आणि एवढे तळून झालेले आहेत माझे. दोनशे ग्रॅम पनीरमध्ये एवढे गुलाबजाम झाले. माझं दूध दोन टाइम खराब झालं, म्हणजे आधी अर्धा लिटर आणलं खराब झालं, परत अर्धा लिटर आणलं खराब झालं. मग आता करायचं काय करायचं काय, तर मग मग ते गाळून पाणी घेतलं आणि त्याचं पनीर ठेवलं गाळणीमध्ये झाकून. नंतर ते घट्ट झाल्यावर मग फ्रीजमध्ये ठेवलं. एकदम ते सेट झाल्यानंतर मग गुलाबजाम करायला घेतलेले आहेत मी. आणि मैद्याचा वापर नाही करायचा होता मला, कारण फॅट वाढतात त्यामुळे मैदा नकोच होता, त्यामुळे गव्हाचं पीठ वापरूनच केलेले आहेत मी.
अजिबात चिरा वगैरे गेलेला नाही, तुम्ही बघू शकता किती छान झालंय. तुम्ही बर्थडे पार्टी वगैरे असते, मुलांचे बर्थडे असतात तेव्हा घरगुती आपण करतो ना, तेव्हा बाहेरून गुलाबजाम आणतो, त्याच्याऐवजी आपण घरात केले तर किती मस्त वाटेल. एकदम हेल्दी खाता येतील आपल्याला. बाहेर कसे बनवले असतात माहीत पण नसतं आपल्याला. हे गरम तेल आहे ना, त्याच्यात एक चमचा तेल आपल्याला हे गरम तेलच कडकडीत या पाकामध्ये ओतायचं आहे. त्याच्यामुळे ना गुलाबजामला गुलाबजामला खूप छान चव येते. पाक तर ऑलरेडी आता तयारच झालेला आहे. केशर असतं तर तुम्ही केशर पण घालू शकता, माझ्याकडे आता नाही आहे, कारण मी आणून ठेवलं ना तर माझं ते केशरचं कोणता पदार्थ करणं होतच नाही, खराब होऊन जातं, म्हणून मी माझ्याकडे आता केशर ठेवतच नाही घरात. जेव्हा पाहिजे तेव्हाच आणते मी, सणाच्याच टायमाला आणते जास्त करून, खास करून मी लक्ष्मी टाय लक्ष्मीपूजनच्याच टायमाला आणते केशर. हे सगळे गुलाबजाम आता आपल्याला ह्याच्यात घालायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते आतून कसे झालेले आहेत, आता तळलेले आहेत तर थांबा दाखवते. हातात पण येत नाही, एवढे चटचट होतात. अजून पाकात पण नाही घातलेत तर किती छान आहे ते बघा, एकदम सॉफ्ट. इकडून पण. आता हे सगळे आपल्याला पसरट भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पाक हे करू शकता, म्हणजे सगळे व्यवस्थित सगळ्या गुलाबजामला पाक लागेल. ते सगळे पाकामध्ये घालून घेते मी आता. पाकामध्ये घातल्यावर थोडे वर खाली करायचे. एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं, गॅस बंद करायचा. किती छान दिसत आहेत ना. आता हे झाकण मी त्याच्यावर ठेवते, बंद केलेलं आहे. एक पाच मिनिटासाठी फक्त झाकण ठेवते. बघूया गुलाबजाम कसे झालेत. छानच झालेले आहेत, मला माहिती आहे. या चमच्याने बघूया, चेक करूया आपण. गरम आहे, एकदम अलगद घ्यायला लागतं. किती छान दिसतं तुम्ही बघू शकता. एक मिनिट, पाणी आले तर मी नळ बंद करते. गरम आहे तरी मी दाखवते, मला राहवतच नाही तुम्हाला दाखवल्याशिवाय. परत किती रसरशीत झाला आहे आणि आतून तर किती सॉफ्ट झाला आहे तुम्ही बघू शकता. आणि हाताने दाबल्यावर किती रसरशीत आहे.